नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Sangharsh Yoddha YouTube चॅनलवरती. बाबा वेंग्यांनी की गोल्ड प्राईजविषयी 2025मध्ये एक भाकीत सांगितलं आहे. नेमकं किती सोन्याचा दर वाढणार आहे या संदर्भात त्यांनी माहिती सांगितली आहे. तर पुढील वर्षी असं काही होईल जे कधीच झाले नाही. 2026मध्ये सोन्याचा दर किती असेल, बाबा वेंग्यांनी भाकीत जाणून तुम्हाला देखील धक्का बसणार आहे. तर या संदर्भात आपण आज जाणून घेणार आहोत. Baba Vanga 2025 gold price prediction. 2026मध्ये जागतिक आर्थिक संकट, क्रॅश येण्याची शक्यता असल्यामुळे चलन प्रणालीमध्ये व्यत्यता येऊ शकतात, बँकिंगचे संकट देखील येऊ शकतात आणि बाजारामध्ये तरलतेचा देखील अभाव येऊ शकतो. तर 2026मध्ये बाबा वेंगा गोल्ड प्राईस बेल्जियममधील बेलबर आणि अंध गूढवादी बाबा वेंगा यांच्याशी संबंधित एक भविष्यवाणी सध्या सोशल मीडियावरती खूप जास्त ट्रेंड करत आहे. ही भविष्यवाणीसुद्धा युद्ध किंवा AIबद्दल नाही तर सोन्याबद्दल आहे. सोने आणि चांदीच्या दरामध्ये गेल्या काही दिवसापासून देशांतर्गत बाजारापासूनच ते परदेशातील बाजारापर्यंत तेजी पाहायला मिळत आहे. दिवाळीनंतर भारतीय स्थानिक बाजारातील किंचित घसरण झाली असली तरी एकूण वाढीच्या तुलनेत ही घसरण फारच कमी आहे. गेल्या काही महिन्यामध्ये सोन्याची किंमत विक्रमी उच्चांक पोहोचली आहे. त्यामुळे प्रति 10 ग्रॅम सोन्याची किंमत ही 1,35,000 रुपयापर्यंत हा टप्पा देखील ओलांडला आहे. गेल्या महिन्यात 17 ऑक्टोबर रोजी सोन्याचा भाव हा 10 ग्रॅम प्रति 1,33,000 पर्यंत पोहोचला होता, जो ऑक्टोबरमधील सर्वोच्च भाव होता. या नवीन सुवर्ण मानकामुळे गुंतवणूकदार आणि ग्राहकांचा उत्साह आणि चिंता देखील यामध्ये निर्माण झालेली आहे. आता बाबा वेंगाने 2026 सालामध्ये सोन्याबद्दल केलेल्या भविष्यवाण्या पुन्हा एकदा सोशल मीडियावरती ट्रेंड पाहायला मिळत आहे. म्हणजे चला तर या संदर्भात नेमकं सत्य काय आहे आपण सविस्तर जाणून घेऊया. तर 2026मध्ये सोन्याचा दर किती असेल? बाबा वेंगा यांनी 2026मध्ये जागतिक आर्थिक संकट आणि तरलता संकट देखील येण्याची शक्यता अशी वर्तवली होती. तर ही भविष्यवाणी खरी ठरली तर पारंपरिक बँकेची व्यवस्थेवर गंभीर परिणाम होऊ शकतो. यामुळे सोन्याच्या किमतीत 10% ते 40% वाढ होऊ शकते. परिणामी भारताच्या सोन्याची किंमत प्रति 10 ग्रॅम म्हणजे 1,62,000 ते 1,82,000पर्यंत पोहोचू शकते, जे आतापर्यंत सर्वोच्च पातळी गाठण्याची देखील शक्यता आहे. बाबा वेंगांनी भाकीत गुंतवणूकदारांसाठी एक शहाणपणाचे आणि धोरणात्मक असू शकतात, कारण आर्थिक अस्थिरतेच्या काळात सोने हे एक सुरक्षित गुंतवणूक ठरू शकते. पण बाबा वेंगाच्या भाकितावर पूर्णपणे अवलंबून राहणे देखील धोकादायक असू शकते. वांग्यांच्या भाकितानंतर तज्ज्ञ सल्ला देतात की कोणत्या गुंतवणुकीचा पर्याय महागात आणि व्याजदर आणि जागतिक बाजाराची परिस्थिती लक्षात घेऊन देखील करता येतो आणि हे करावेत. तर अशा संदर्भात देखील जाणू शकता की 2026मध्ये बाबा वेंग्यांनी या सोन्याच्या किमतीमध्ये 10% ते 40% वाढ होऊ शकते. सोन्याची किंमत ही प्रति 10 ग्रॅम ही 1,62,000 ते 1,82,000पर्यंत जाऊ शकते, असं बाबा वेंग्यांचं 2026चं प्रेडिक्शन आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतं? आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त महिलांना व्हिडिओ शेअर करा आणि तुम्हाला देखील वाटत असेल की सोन्यामध्ये गुंतवणूक करायची तर तुमच्या गुंतवणूक सल्लागाराशी नेमका संपर्क साधा आणि त्यांचा सल्ला घ्या, तरच यामध्ये गुंतवणूक करा.